Dhadke sir, bank of महाराष्ट्राचे मॅनेजर सर आणि आमचे प्रदीप पाटील सर. मी आज जिथं आहे हे फक्त YashWin Education या क्लासेसच्या माध्यमातून इथं आहे. आता हे फॉर्मॅलिटी म्हणून सगळेजण बोलतात, पण मी ओरिजिनली बोलतो. त्याच्यामागे एक बेसिक कारण आहे. मी प्रायव्हेट बँकेमध्ये 2 वर्ष जॉब केला होता आणि 3 वर्ष मी अभ्यासापासून दूर होतो. अभ्यास म्हणजे तुम्हाला माहित आहे, कंटिन्युटी 2-3 वर्ष अभ्यास केला तर समजा कुठेतरी आपण काहीतरी क्रॅक करू शकतो. आणि मी कंप्लीट 3 वर्ष 2013मध्ये माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि मला समजा इकॉनॉमिकल कंडिशनमुळं जॉब धरणं अनिवार्य होतं. आणि समजा मला वाटलं की एक वेळी अशा होती की समजा जॉब पकडून मी अभ्यास करू शकतो, पण मित्रांनो प्रायव्हेट बँकेत असल्यामुळे समजा मला 12 घंटे 10 घंटे काम करावं लागायचं आणि मला काय वेळ भेटला नाही. ज्यावेळेस मी स्टेबल झालो त्यावेळेस समाधान नव्हतं. जॉब होता, पेमेंट होतं, पण सगळे सोबतचे बॅचमेट लागलेले होते, फोन यायचा, मी अमुक ठिकाण लागलो, तमुक ठिकाण लागलो, आणि एक मनात एक कुठेतरी सल असायची की आपण काहीतरी केलं पाहिजे आणि आपण ह्या ठिकाणी कसं का आलो. मग मी विचारत असताना एका माझ्या मित्राने सांगितलं की बाबा प्रदीप पाटील सरांनी नवीन क्लासेस टाकले आणि तुला ते सक्सेस मिळू शकतं. मित्रांनो, फेल्युअर सांगतो तुम्हाला, फेल्युअर काय असतं. 2 वर्ष प्रायव्हेट बँकेमध्ये 10-10 करोडचं टार्गेट अचीव केलं होतं मी. सर बँकर आहेत, सरांना पूर्ण या गोष्टी माहीत आहेत, तरी पण त्यांनी मला कन्फर्मेशन दिलं नाही. आणि मला सांगितलं की your personality is not good for specially banking. आणि आता बँक ऑफ बडोदा मला माहीत नाही एरिया सर, पण त्यांनी समजा मला सिलेक्शन केलं. मग समजा त्या रिझनमुळे त्यांनी समजा रिजेक्ट केलं मला. रिजेक्ट केल्यानंतर आता समजा मनामध्ये एक सल होती किंवा 2 वर्ष आणि अजून एवढं म्हणजे समजा MSc ला ICR 174 rank होती, ते पण सोडलं होतं. MCR पुण्याला लागलो होतो, ते पण सोडलं होतं. आणि आता हे पण इथं गेलं मला संपलं म्हणलं. आणि अजून त्याच्यामध्ये एक म्हणजे चांगली गोष्ट आहे, पण त्यावेळेस ती खूप म्हणजे थोडंफार भीतीदायक होती. मी वडील बनत होतो त्यावेळेस आणि त्या दिवशी मला गोष्ट म्हणजे मला जॉब गेला. एका दिवशी एक गुड न्यूज एक बॅड न्यूज. पूर्ण हादरलो होतो संपूर्ण, म्हणजे 100% जे म्हणतात ना संपला म्हणून ते झालं होतं. मी 100% संपलो होतो. मी विचार केला, रात्रभर मी आणि माझे वडील झोपलो नाही. रात्रभर पूर्ण अख्खी रात्र आम्ही विचार करतो की नेमकं आता पुढं काय करायचं. विचार केला, रात्री वडिलांनी सांगितलं की बाबा म्हणे 1 वर्ष आम्ही जशी मजुरी केली अगोदर, माझे आई वडील दोघे मजुरी करतात, मग त्यांनी सांगितले आम्ही अजून मजुरी करू, पुढे पण कंटिन्यू मजुरी करू, तू 1 वर्ष जा. आता मिसेसचा प्रॉब्लेम, ते मग मिसेसला बोलावं लागलं, त्यांची परमिशन काढावं लागली. त्यांनी मोठ्या मनानं परमिशन दिली.
आता ठीक आहे, समजा सगळं सगळं ओके झालं, पण आता अभ्यास तो खूप महत्वाचा होता ना. 3 वर्षापासून मी अभ्यासापासून दूर होतो. क्लासेसला आलो पण टेन्शन मध्ये होतो. दिमागात फक्त एकच चक्र होतं की माझं काय होईल शेवटला, एकच चक्र होतं माझं शेवटला काय होईल. सरांनी बस एक 10 मिनिटामध्ये पूर्ण दुनिया दाखवून आणली गोल फिरून. हे आता म्हणलं चला म्हणजे आपण 25% तरी काहीतरी करू शकतो. लगेच 4 दिवसाला घ्या पुन्हा माझ्या आयुष्यातले म्हणजे प्रेरणास्त्रोत आणि माझे शेवटचे गुरु आणि पहिले गुरु प्रदीप पाटील सरांचे. त्यांनी त्या दिवशी फक्त एक वाक्य बोललं, ते वाक्य असं होतं, सक्सेस जर भेटायचं असेल कुणाच्या ऐकण्यामुळं किंवा कुणाच्या सांगण्यामुळं फक्त नाही तर फक्त स्वतःच्या कर्तृत्वामुळे मिळतं. आणि फक्त सेल्फ कॉन्फिडन्स हा सगळ्यात एक नंबर एकचा गुरुमंत्र आहे, ते त्यांनी पहिल्या लेक्चर म्हणून सांगितलं. मग आता म्हणलं सेल्फ कॉन्फिडन्स आपला एवढा होता की 2 वर्ष करून सध्या म्हणजे काय झालं हे ते समजा ते पूर्ण म्हणजे मी गावात सांगितलं ऍक्च्युली की मी असे मॅनेजर बोललो म्हणजे बँकेमध्ये, म्हणजे एवढा कॉन्फिडन्स होता. 2 वर्ष टार्गेट कंप्लीट करतो, नंतर शेवटला मग ते कॉन्फिडन्स मला आला एका 4 महिन्यामध्ये डोळ्यासमोर. मग तरी पण सरांनी लास्ट the end पर्यंत त्यांनी मला ते माझा कॉन्फिडन्स बिल्डअप ठेवला. क्लासेस चालू झाले, अभ्यास चालू झाला. समाज नावाची एक गोष्ट असते, समाज नावाची, ती मध्ये आडवी आली. समाज नावाची गोष्ट आडवी कशी आली? सासरे बाबाला म्हणतात, काय रे बाबा मुलाला नोकरदार म्हणून पोरगी दिला, ते तर बमला फिरायला औरंगाबादला क्लास करत, त्याचं कसं आहे म्हणे आता तुझ्या लेकराचं वाटोळं झालं, लेकरू व्हायला लागलंय, तुला बरबाद केलं म्हणे तुला. चालू झालं समजा समाजाचं प्रवचन चालू झालं. आई वडील घराच्या बाहेर निघाले की असं करणे, गरीबाला फसवणे, चुकीचं केलं. आता आता आई वडिलाला 100% गॅरंटी की माझा मुलगा समजा दुसऱ्या बँकेमध्ये ऍक्च्युली HDFC, NCMSL आणि कोटक महिंद्रा बँक, 3 बँकेमध्ये मला रिलेशनशिप मॅनेजर म्हणून पोस्ट भेटली होती. तरी पण मी जॉईन केलो नाही, कारण की मला म्हणजे ते सल होती की मला प्रायव्हेटमध्ये जबरदस्त झटका बसलाय, ते आता तुम्हाला आयुष्यात बसून घ्यायचा नाही, त्याच्यामुळे मी इकडे आलो होतो. पण आई वडील मला गेले असं 4.5 लाखाचं पॅकेज झाले तो मग का पिसाळा कुठे चालू का त्याला इकडे क्लासेसला वाट लावायला, 4.5 लाखाचे पॅकेज झाले तर मग करा, तुझी परिस्थिती काय, तू रोज कामाला जाणार लोकांच्या. पण आई वडिलांना मनात होते की बाबा माझा मुलगा काहीतरी बनेल, काहीतरी करून दाखवेल. रुटीन चालू झाला, कृषी सेवकची ऍड आली, 28 दिवस अभ्यास केला, कृषी सेवक झालो. आता एवढा आनंद झाला, पाटील सरांकडे पळत पेढे घेऊन गेलो. सर म्हणे काय झालं? मी म्हणलं सर कृषी सेवक झालो. बरं बरं ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. आणि येसो मी म्हणलं सर आता बस झालं.
म्हणजे बस झालं एवढं. मी म्हणलं हो. नाही नाही म्हणे, तसं बस होत नाही म्हणे, तुम्हाला अभ्यास करायचा म्हणे पुढं. सर मला वाटत नाही आता, मला असं 3 वर्ष झालेलं आहे, तुम्ही कसं काय ठरवणार म्हणे, तुम्ही आहेत का म्हणे IBPS paper तुम्ही करणार आहेत काय म्हणजे, एवढं अवघड येणार आहे तुम्हाला समजत नाही म्हणे. बरं सर म्हणजे होईल का? होईल म्हणजे का तुम्ही होणार म्हणे, करा अभ्यास म्हणे. लागलो अभ्यासाला. आणि मी आज सांगताना म्हणजे जे सहज बोलायला लागलो, एक मित्र विचार करा, माझ्या आई वडिलासारखे दुसरे आई वडील पण बसले आहेत, तुम्ही पण ह्या फेजमधून गेलेले आहात. ज्यावेळेस समाज, ज्यावेळेस इकॉनॉमिकल कंडिशन म्हणजे पैसा, आणि ज्यावेळेस मानसिक ताण, त्या 3 गोष्टी सांभाळत सांभाळत माझ्या आई वडिलांना आणि मी ज्या ज्या स्टेजला जे येऊन हा पराक्रम केला, हा जरी मोठा नसला तरी माझ्या परीनं हा खूप मोठा आहे. आणि त्याचं 100% श्रेय हे फक्त यशविन एज्युकेशनला जातं, फक्त यशविन एज्युकेशनला. मित्र, प्रत्येक ठिकाणी एक गोष्ट बोलली जाते, कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्स. आता इथं बरेचसे माझे मित्र लागलेले आहेत, काही न लागलेले आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करतो, कृपा करून कुणाचं ऐकून स्वतःच्या पायावर दगड मारून घेऊ नका. सर शेवटपर्यंत सांगायचे की तुम्ही कुणाचं ऐकू नका. कोणतरी यायचा इंग्लिशचा कटा 12ला खाली येतच नाही, कोणतरी यायचा क्वांटचा कटा 25च्या खाली येतच नाही, कोणतरी यायचा म्हणजे मॅथ ह्यावेळेस मॅथचा सगळा पॅटर्नच चेंज झाला, म्हणजे ह्यावेळेस काय विषय संपला. आणि ॲग्रीला कमीत कमी 35 बीट आले तर ठीक आहे, ना तर विषय संपला. आता विचार करा, समजा त्यांना एवढं माहीत असलं तर 3 वर्ष ती घासली असते काय Banking. पण त्यांचं हे अंतिम ध्येय की जे चांगले विद्यार्थी आहेत, तयारी करत आहेत, त्यांना मोटिवेट करायच्या ऐवजी त्याला डिमोटिवेट करायचा प्रयत्न 100% करायचा. आणि याला मी पण बळी पडलो. पाटील सरांनी एवढं इतकं म्हणजे सांगून सांगून मी इतका पॉझिटिव्ह असून सध्या 1 घंटा अगोदर पेपरच्या अगोदर फक्त ऑटो जात असताना एक बोलला की नाही म्हणे एक 40 तरी बीट असावं म्हणे ॲग्रीची, तर कसं तरी म्हणे समजा सिलेक्शन होईल. आता 32 बीट अटेम्प्ट केले होते ॲक्युरेसीने, पण ते डोक्यामध्ये म्हणजे एक तास अगोदर होतं ना, पाटील सरांचं भरपूर होतं 1 वर्षाचं, पण एका तासात गेलं सगळं. मग आता ते 41 अटेम्प्ट केले, मग समजा ॲक्युरेसी चांगली असल्यामुळे जमलं समजा. पण म्हणजे हे प्रोपोगंडा आहे, हा एक प्रकारचा प्रोपोगंडा आहे. म्हणजे ऍक्च्युली एवढं पॉझिटिव्हनेस म्हणजे आपल्या बिल्डअप करा, सरांचं मार्गदर्शन पावलोपावली त्यांच्या पावलावर चला. आणि अजून एक मुद्दा विसरला, आता इंटरव्ह्यूला क्वालिफाईड झालो, रोज नवीन एक लॉजिक, शर्टमध्ये असलाच असला कलर पाहिजे, पॅन्ट असलाच असला पाहिजे, बोलताना असंच बोललं पाहिजे, ट्युनिंग असलीच असली पाहिजे, आन्सर देताना असाच पॅटर्न असला पाहिजे, नंतर मान हल्ली नाही पाहिजे, हात हल्ला नाही पाहिजे.
का जिंदगीमध्ये मला आता काय करणार म्हणलं, इंटरव्ह्यूला लई मोठी चूक केली म्हणलं आता. म्हणजे आता आता पहिले एक्झाम घेणं म्हणजे तर काय टेन्शन नव्हतं, समजा हॉलमध्ये होतं का कोणी बघायला नव्हतं, पण आता सगळं आज हात समजा आपलं नॅचरली, मग तिथं जा म्हणलं आता काय विषय संपला म्हणलं आता. आता मग नाही म्हणा एक सायकॅट्रिस्ट असते, असा हात लावून बसते, आपल्या पायापासून केसापर्यंत बघत असते, हात हलला की एक मार्क कट, अशी वरी बघली की एक मार्क कट. आता म्हणलं संपला आपला विषय मिटला म्हणलं इथेच. आता सरांकडं लेक्चर होतं, सरांचं लेक्चरमध्ये गेलो, सरांनी फुल मोटिवेट केलं. संध्याकाळी अजून तेच म्हणजे कंटिन्यू त्याचं काम चालू. त्याच्यामध्ये धडके सरांचा इंटरव्ह्यूसाठी गेलो इंटरव्ह्यूला, सरांचा पहिला इंटरव्ह्यू माझा, मी गेलो इंटरव्ह्यूला. मित्र 23 मिनिटं इंटरव्ह्यू झाला माझा, 23 मिनिटं. आणि त्या दिवशी त्या सरांनी सांगितलं की U R selected. तिथून जे कॉन्फिडन्स बनवला त्याच पोस्ट घेऊनच इथं आलो. एवढा मोठा माणूस, भाभा अटॉमिक रिसर्च स्टेशन नाव घ्यायला खूप छोटा आहे, पण त्याचे कर्तृत्व खूप मोठे आहे. तिथं काम करणारा माणूस प्रदीप पाटील सर पूर्ण दुनिया फिरून आले. ते त्या दोघांनी जर सांगितलं की बा तू होतोस, म्हणलं बाकी मग या अजून 2-3 वर्ष बाकीचे करतात, म्हणलं ह्याला ऐकायचं नाही, ह्याच ऐकायचं म्हणलं. आणि निघालो समजा सुसाट निघालो आणि बँक ऑफ बडोदामध्ये समजा सिलेक्शन झालं. स्पेशली म्हणजे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की समजा म्हणजे आपण Banking करायला आलो, आपण सर्वसाधारण घरातले विद्यार्थी आहोत, आपली परिस्थिती जेमतेम असते. ह्या सगळ्या गोष्टी असताना हे बाहेरलं बर्तन असतं. त्या सगळ्या गोष्टी हँडल करताना मित्र फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, क्लोजली एकाला गुरु माना आणि क्लोजली त्या गोष्टी फॉलो करा. 100% यश तुमचं आहे. तुमच्या एवढा हुशार कोणीच नाही. तुम्ही 10 अटेम्प्ट केले का दुसरा पण 10 अटेम्प्ट करतो, तो 12 करू शकत नाही. तुम्ही जेवढं खरे हुशार आहात ना ते पण तेवढाच हुशार आहे. फक्त निगेटिव्हिटीमुळे आपण एक नाही मायनस सिस्टीम मध्ये जाऊन आपण स्वतःचं आपलं आयुष्य खराब करून घेतो. स्वतःला कॉन्फिडन्स लूज करतो आपण. आपण स्वतःला एवढं कमी समजतो की फक्त बाकी जे आहेत ना ते समजा सांगतात तेच बरोबर आहे, पण आपण आपला कधीच ओळखत नाही. स्वतःला ओळखा. पाटील सरांचं, कृष्णा सरांचं, सगळ्यांचं मार्गदर्शन घ्या. वेळोवेळी तुम्हाला जर समजा असं कोणी डोस पाजला तर सरांकडे येऊन ते वॉश करून घ्या. आणि सगळ्यात मेन म्हणजे पोस्ट मिळवा. आपण स्पेशली आपला नोकरी हा आपला एकदम शेवटचा पर्याय उरला आहे आपल्यासाठी. प्रत्येकाला आपण सगळे जेमतेम परिस्थितीतून बाहेर आलेलो आहोत. आणि एक म्हणजे आपलं सगळ्याचं भाग्य चांगलं की म्हणजे शिक्षण तर कोणी द्यायला लागले, हातात पुस्तक घेऊन तर कोणी शिकवायला लागले, पण जे रूट पासून म्हणतात ना, तर रूट पासून शिक्षण इथं भेटतंय. त्याच्यामुळे ह्याचा फायदा करून घ्या. आणि आज समजा आम्ही फक्त बँक ऑफ बडोदामध्ये असू झालो तर इथला समजा ह्याच्या पुढे पण कोणते समजा तुमच्या पोट असेल, इथे एक आता कोणतरी मित्र होते की ते RBI assistant झाले, असे खूप खूप मोठे म्हणजे अचिव्हमेंट करा आणि सरांसोबत सोबत तुमच्या आई वडिलांचं आणि तुमचं पण नाव करा. आणि अजून एक सांगताना आनंद होतो की ह्या सगळ्या खुशी खुशीमध्ये 20 डिसेंबरला मला मुलगा पण झाला. देवानं म्हणजे अजून ते एक आनंदाची केली. आणि आता समाज पण म्हणते बघा, समाजाचे बघा एक दृष्टिकोन म्हणजे थोडक्यात तुम्हाला एक उदाहरण देतो. जो समाज सांगायचा आमच्या सासरे बोला सासूला की तुम्हाला बरबाद केलं, ते समाज आज काय म्हणते, लई पोरगं हुशार होतो. पहिल्यापासून त्या पोराचा अभ्यास, ते पोरगं घराच्या बाहेर निघत नव्हतं, दिवसभर पुस्तक राहिले हातात त्याच्या. म्हणजे विचार करा, त्यांचं काम फक्त एकच आहे की तुम्हाला कुठल्याही हालतीमध्ये गाडीत घालायचं. त्यांचे पोरं बोंबलत फिरायले, मग उद्या समजा आपल्या एका गरीबाचा उद्या मोठा अधिकारी बनला तर त्याचे नाक खाली होते ना, मग असे आपल्या खड्ड्यात घालायचे प्रयत्न असतात. त्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका, त्यांना फक्त त्यांच्यासाठी त्याला गुडविल म्हणून ठेवा आपल्यासाठी, ते असेट्स म्हणून ठेवा आपल्यासाठी ते. आणि विशेष म्हणजे त्या माझ्या पहिल्या बँकेनं मला म्हणजे ठीक आहे समजा म्हणजे प्रमोशन दिलं नाही, म्हणजे परमनंट केलं नाही, पण खूप काही देऊन गेलं. इंटरव्ह्यूमध्ये माझा खूप फायदा झाला. ॲज अ बँकर म्हणून त्या बँकर्सनी माझ्या फिलिंग जाणून घेतल्या. मला जे क्वेश्चन विचारले, लडके सरांनी विचारलेला तोच क्वेश्चन मला रिपीट झाला होता तिथं, पाटील सरांनी विचारलेला क्वेश्चन तोच रिपीट झाला होता आणि मी खूप कम्फर्टेबली बोललो आणि माझ्या प्रत्येक उत्तराला नाईस आणि गुड हा रिव्ह्यू होता. आणि म्हणजे ह्या गोष्टी समजा होत गेल्या आणि समजा 78 मार्क्स मिळाले मला इंटरव्ह्यूमध्ये आउट ऑफ 100. म्हणजे ह्या गोष्टी समजा वाढत गेल्या, बिल्टअप होत गेल्या. आणि खरं सांगायचं झालं ना तर मित्र जिथं समजा जे लागले नाहीत ना ते आमच्यापेक्षा तुम्ही जास्त हुशार आहात. 100% सांगतो, आमच्यापेक्षा तुम्ही जास्त हुशार आहात. फक्त आम्ही स्वतः मला कॉन्फिडन्स वाढवला आणि तुम्ही कुणा तरी ऐकून फक्त थोडा कमी केला. यावेळेस तुम्ही ते वाढवा आणि आपलं नाव, आपल्या वडिलाचं नाव, आई वडिलाचं नाव आणि सोबत क्लासेसचं नाव मोठं करा. बस सरांनी बोलण्याचा त्याची संधी दिली आणि एवढ्या मोठ्या मान्यवरांसमोर समजा म्हणजे चार शब्द बोलायला समजा मला सगळ्या गोष्टी भेटल्या. आणि स्पेशली माझ्या आई वडिलासारखे तरी पण आई वडील बसले होते, त्यांच्यासमोर म्हणजे गायडन्स करायला, त्यांच्यासमोर उभा टाकायला म्हणजे माझी लायकी नसताना पण सरांनी व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद.